राजर्षी शाहू शिक्षण संस्थेच्या वतीने दरवर्षी राजमाता जिजाऊ आदर्श आई पुरस्कार दिला जातो. यावर्षीचा राजर्षी शाहू शिक्षण संस्था इनाम धामणी संचलित राजमाता जिजाऊ आदर्श आई पुरस्कार विठ्ठल पाटील पॉलिटेक्निक, तालुका मिरज, जिल्हा सांगली येथे पार पडला. राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी प्रमुख पाहुणे हबप गुरुबाबा औसेकर, चेअरमन सतीशबाबा देशमुख, आमदार इद्रिस नायकवडी, अध्यक्ष विठ्ठल काकाजी पाटील, सचिव मालुसरे विठ्ठलराव पाटील आदी प्रमुख पाहुणे उपस्थित होते. यावेळी सत्कार मूर्तींना सन्मानचिन्ह, वृक्ष देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रम मोठ्या संख्येने खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाला.
जिजाऊ आदर्श आई पुरस्कार वितरण सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित असणारे या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, मी असं म्हणेन की मगाशी म्हटले ना विठ्ठल काकांनी, देव कुठे असतो? तर देव माणसातच असतो. जसं म्हणतो ना आपण, शोधशी मानवा राऊळी मंदिरी, देव हा राहतो आपल्या अंतरी. ते देवाचं एक रूप असणारं व्यक्तिमत्व आज आम्हाला या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून लाभले गुरुबाबा महाराज औसेकर. त्याचबरोबर या कार्यक्रमाचे अध्यक्ष सतीश बाबा देशमुख, आनंदराव बापू काय आले नाही, पण ज्या आमच्या सहकार्यांनी या ठिकाणी उपस्थिती लावली ते आमचे विष्णुपंत पाटील, महावीर पाटील इनामधामणीचे आपले सरपंच आणि सर्वच राजू पाटील सर्वच माझे सहकारी, आदर्श माता आई आई म्हणून ज्यांना पुरस्कारित केलं गेलं, सन्मान केला गेला, त्या सर्व माझ्या सन्माननीय आदरणीय पूजनीय माता. हा एक कार्यक्रम वेगळा समाजाचा एक हृदयाला स्पर्श करणारा हा कार्यक्रम आहे. राजकारणात राजकारण म्हणून काही जणांना इव्हेंट मॅनेजमेंट करत असतात आणि ती प्रथा फार वाढली आहे, पण खऱ्या अर्थानं समाजाच्या भावना, समाजातलं एक दुसऱ्याचं नैतिक ऋण संबंध हे वृद्धिंगत व्हावे यासाठी मात्र कोणी प्रयत्न केल्याचं मला काय आढळलेलं नाही. मग राजकारणात एखाद्याला मोठा इव्हेंट मॅनेजमेंट करायचं, माणसं गोळा करायची, वेगवेगळ्या त्यात करायचं आणि आपलं नाव करायचं, ते काम इथं झालेलं नाही. विठ्ठल पाटील हे माझे मित्र आहेत, जरा व्यासपीठावर आहे म्हणून जरा मर्यादित बोलतोय, अन्यथा मित्र म्हणून आमचं फार चांगल्या पद्धतीने विचारची देवाणघेवाण त्या ठिकाणी होत असते. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आई म्हणून जे काय असतं त्याच्या बाबतीत दोन शब्द बोलणं निश्चितपणानं अपरिहार्य आहे.
आई माझ्या इस्लाम धर्मात लिहिलेलं आहे, आई ज्यावेळेस ती प्रसव वेदना होत असतात आईला, आणि त्या प्रसव वेदना होत असतात त्यावेळेला ती आ म्हणून एक जे अहंकार काढते, ओंकार निघतो तोंडातनं. माझ्या धर्मात लिहिलेलं आहे की तुम्ही आयुष्यभर कसलीही कितीही मोठी सेवा केला तरी त्या एका आहाच तुम्ही ऋण फेडू शकत नाही. एवढी मोठी आई, याला म्हणतात आई. खऱ्या अर्थानं आई बाकी सगळ्याच आया करत असतात, कुणी चमचाभर कमी कुणी चमचाभर जास्त आपलं जे काय कर्तव्य आहे ते पार पडत असतं. परिस्थिती असते त्यानुसार आई करत असते. पण परिस्थिती असताना आईनं कधी कुणाला काय कमी पडू दिलं, संस्कार द्यायला कुठे कमी पडली किंवा बाकीचा सांभाळ करायला आयुष्यात शिदोरी द्यायला कुठे कमी पडली, असं कुठं बघायला मिळालेलं नाही. ह्याला म्हणतात आई. माझ्या धर्मात तर म्हटलेलं आहे स्वर्ग, स्वर्गात जायचं असेल तुम्हाला तर दोन मार्ग आहेत, एक तर बाप आणि एक आई. बापाला म्हटलं की स्वर्गाचं दार आहे, बाप म्हणजे स्वर्गाचं दार आहे तुमच्यासाठी. त्या दाराचं संरक्षण कसं करायचं, ते कसं अबाधित ठेवायचं, ते तुमच्यासाठी कठोर पुढे राहील, ते बघायची जबाबदारी तुमची आहे. म्हणजे बापाच्या मर्जी सांभाळायला पाहिजे, बाप खुश असला पाहिजे आपल्या. पण लगेचच सांगितलेलं आहे, आई स्वर्ग आईच्या पायाखाली आहे म्हटलेलं आहे. स्वर्ग आईच्या पायाखाली का? पायाखाली स्वर्ग, स्वर्गाची सुद्धा काही किंमत नाही आईच्या पायाखाली, म्हणून ती आईच्या पायाखाली आहे. आणि म्हणून तुम्ही आई जर किती खुश ठेवता तुमच्या आयुष्यात, तिची मर्जी कशी राखता, यावर तुमच्या स्वर्गातलं जाण्या नाही जाण्याचा प्रश्न अवलंबून आहे. फार काय बोलणार नाही, कारण मला आज महाराजांना ऐकायचं आहे. पण जाता जाता तुम्हाला एकच सांगतो, आईच्या बाबतीत एक शेर आठवला. उर्दू की कुणाला कळते, किती जणांना कळते मला माहिती नाही, पण कळेल मला असं वाटतंय, कारण हिंदी आणि उर्दू जरा जवळपासच असतात, म्हणून मिळेल तुम्हाला, कळेल. अच्छे बुरे की खबर दे के जाऊंगी, चांगल्या वाईटाचं तुम्हाला आधीच त्याची खबर देईन मी तुम्हाला. अच्छे बुरे की तुमको खबर दे के जाऊंगी, चेहरों को पढ़ने वाली नजर दे के जाऊंगी. आई सांगत असते ना आपल्या आयुष्यात, ए जरा सांभाळून राहा बाबा, अमुक माणसं अमुक ठिकाणी अमुक वेळेला किंवा अमुक माणसाच्यात वावरत असताना जरा काळजीपूर्वक वावरत जा, बाहेर गेला तर जरा काळजीपूर्वक राहत जा. हे म्हणत असते आई, काळजीपोटी आपली.
अच्छे बुरे की तुमको खबर दे के जाऊंगी, चेहरों को पड़ने वाली नजर दे के जाऊंगी, जमाने की संग तराश हूं. संग तराश म्हणजे काय? आपण बघतो ना की दगडाला कोरतात, आपण त्याला वडर म्हणतो, उर्दूत त्याला संगतराश म्हणतात. कलगुटगी, कन्नडमध्ये शब्द आहे कलगुटगी. कल म्हणजे दगड, गुटगी म्हणजे त्याला आकार देणारा. तसं संगतराश, उर्दूमध्ये संगतराश म्हणतात त्याला. संगतराश, तराशणं म्हणजे त्याला कटिंग करणं वगैरे असं. अच्छे बुरे की तुमको खबर दे के जाऊंगी, चेहरों को पड़ने वाली नजर दे के जाऊंगी, जमाने की संग तराश हूं, पत्थरों को बोलने का हुनर दे के जाऊंगी. दगडाला सुद्धा बोलायला लावणारी आई. दगडच असतो हो, काय असतं जन्मजात माणूस काय असतो, काय त्याला काय अर्थ आहे, त्याच्यात जीव असतो एवढाच फरक आहे, पण तो दगडच असतो, त्याला काही भावना नसतात, काही नसतं, त्याला काही कळत नसतं. पण हे सगळं त्याला आयुष्यात परिपूर्ण करणारी कोण असतं तर ती आई असते. आणि म्हणून या आईला पुरस्कार देणं निश्चितपणानं ते कर्तव्य आहे. पण या पलीकडे जाऊन सांगतो काकाजी, तुम्हाला कमी लेखत नाही मी, तुम्ही एक चांगला प्रयत्न केलाय, तुम्ही केलेले प्रयत्न फोल आहेत असं म्हणणार नाही. पण ज्या दिवशी एखादी स्त्रीला मातृत्व प्राप्त होतं, ती आई होते, देवानं तिचा सन्मान तेव्हाच केलेला असतो आई म्हणून. आई म्हणून पुरस्कार त्याच दिवशी तिला मिळालेला असतो. तुम्ही आम्ही फक्त एक निमित्त म्हणून त्यांना कुठेतरी सन्मान करतोय आपल्या परीने जे काय होईल म्हणून. तुम्ही कर्तव्याची बाजू पूर्ण केला, निश्चितपणानं तुमचं एक अभिनंदनीय आहे. ज्या माझ्या आदर्श आई आहेत समोर बसलेल्या आहेत, त्या सर्वांना पुन्हा एकदा मी आदरपूर्वक नमस्कार करतो आणि त्यांचा सुयश म्हणतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर हरिभक्त परायण.